श्रीराम नवमीनिमित्त सर्व श्रीराम भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच. येवला शहरात श्रीराम नवमीनिमित्त सकाळपासूनच शहरातील विविध राम मंदिरांमध्ये श्रीराम भक्तांची दर्शनासाठी गर्दी दिसून आली. यावेळी सायंकाळच्या सुमारास श्रीराम नवमी उत्सव समिती शहर व तालुक्याच्या वतीने शहरातून सायंकाळच्या सुमारास श्रीरामांच्या मूर्तीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. ढोलताशांच्या गजरात शहरातील मुख्य रस्त्यावरून ही मिरवणूक काढण्यात येऊन यावेळी श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमानाची वेशभूषा परिधान करून देखावा सादर करण्यात आला. यावेळी काठीचे प्रात्यक्षिक सादर करण्यात येऊन विविध ठिकाणी मिरवणुकीदरम्यान विविध मंडळांकडून अल्पाहाराचे वाटप करण्यात आले. भव्य दिव्य अशा श्रीरामांच्या मिरवणुकीत येवल्यातील श्रीराम भक्तांनी सहभाग घेतल्याचे दिसून आले. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.